नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. मनोमन मारूयात गप्पा हक्काचा आपला दक्षचा कट्टा. आज आपल्या या कट्ट्यावर आपणा सर्वांचे सुपरिचित आदेशभाऊ नागवडे या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर त्यांच्या बाबतीत असं म्हणता येईल, मनाने मेणाहूनही मऊ आपल्या सर्वांचे आदेश भाऊ. आजच्या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत गुगळे ज्वेलर्स. आम्ही जपतो सौंदर्य व संस्कृती. गुगळे ज्वेलर्सचे सोने एकदम खणखणीत नाणे, प्रामाणिक व्यवहाराची परंपरा, सोने खरेदीने आनंद ये घरा. गुगळे ज्वेलर्स, काकाई चौक, श्रीगोंदा. सरजी नमस्ते. आपलं या दक्ष कट्ट्यावर सहर्ष स्वागत. खरं तर आपल्यापर्यंत येण्याचा योग आज दक्षला आलेला आहे. आपल्या आत्तापर्यंतच्या प्रवासाबद्दल खरं तर आम्हा सर्वांना जाणून घ्यायचं आहे. आदेश शेठ नागवडे हे नाव एका अर्थानं आपल्या श्रीगोंदा तालुक्यातच काय, संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये एका अर्थानं चर्चेला आहे. आणि याच अनुषंगानं की आपल्यामध्ये असलेली गुणवत्ता, आपल्यामध्ये असलेले विविध गुण, असलेले पैलू हे जाणून घेण्यासाठी आपल्याला दक्ष कट्ट्यावर आपल्याला निमंत्रित केलेलं आहे. की आत्तापर्यंतचा जो आपला प्रवास आहे त्या प्रवासाबद्दल आमच्या प्रेक्षकांना आपण काय सांगाल?
माझा सर्वार्थाने प्रवास सांगायचं म्हटलं तर मी माझं शिक्षण वांगदरी माध्यमिक विद्यालय वांगदरी इथे 10वीपर्यंत घेतलं. त्यानंतर मी 10वीनंतर बेलवंडी पॉलिटेक्निक इथे डिप्लोमा सिव्हिल इंजिनियर याचा कोर्स पूर्ण केला. त्याच्यानंतर मला पहिल्यापासून व्यवसायाची आवड असल्यामुळे मी व्यवसायामध्ये गुंतलो. ठेकेदारीचा व्यवसाय करणे हा असल्यामुळे त्याच्याबरोबर व्यवसाय करत असताना सतत प्रशासकीय लोकांकडे जाणं येणं राहिल्यामुळे की बुवा एक सर्वसामान्य लोकांना किती फार अडचणी असतात, त्या निमित्ताने बुवा लोकांसाठी काहीतरी आपण काहीतरी करावं या प्रेरणेतून मी श्रीराम पतसंस्थेची निर्मिती माननीय दीपक शेठ नागवडे यांच्या प्रेरणेने केली आणि ते करत असताना ते एकदम व्यवस्थित पद्धतीने एक कार्य अहोरात्र लोकसेवेसाठी चालू आहे.
तुम्ही आता श्रीराम पतसंस्थेचा उल्लेख केला. खरं तर आम्हाला जी मिळालेली माहिती आहे की तुम्ही ही पतसंस्था सुरू केली आणि काही कालावधीतच कोरोनाचं आगमन झालं.
हे सगळं असताना सुद्धा आपण या श्रीराम पतसंस्था हे जे माध्यम आपण कसं काय निवडलं?
ॲक्च्युली बाप्पूंचा आदर्श समोर असताना की सहकारामध्ये काम करण्याची बाप्पूंकडे पाहून आम्हाला पण एक अशा ऊर्जा मिळत होती. नागवडे कुटुंबाने एक श्रीराम पतसंस्था नावाने एक जुनी पतसंस्था चालू केली होती. ते कालांतराने लोकांच्या अतिरिक्त कर्जामुळे ती अचानक बंद करण्याची वेळ आली. पण एखादा नागवडे कुटुंबाने एखादा सहकाराचा वासा घेतल्याच्यानंतर ती कुठली गोष्ट बंद पडू नये त्या प्रेरणेतून मीच एक श्रीराम पतसंस्था त्यापूर्वी काढली होती, परत त्याच नावाने श्रीराम पतसंस्था चालू केली. आणि राजूदादा असतील, वहिनी असतील आणि बप्पू असतील आणि ह्या खऱ्या अर्थाने ही संस्था चालू करण्याची प्रेरणा ही दीपक शेठमुळंच आम्हाला मिळाली किंवा लोकांच्या उपयोगासाठी सर्वसामान्यांना मदत होईल ह्या हेतूने संस्था चालू करण्याचा निर्णय घेतला. आणि कोरोना काळात एक सहकारात एक नागवडे कुटुंबाला एक लोकांचा विश्वास असल्यामुळे त्या काळात लोकांनी आमच्या विश्वास ठेवून बऱ्याचशा ठेवी आमच्याकडे जमा झाल्या. त्यामुळे आम्ही बचत गट असतील, महिला बचत गट असतील किंवा सर्वसामान्य लोकं असतील यांना कर्ज देण्याचा प्रयत्न केला आणि त्याला योग्य प्रकारे प्रतिसाद मिळाल्यामुळं ते पुढे कंटिन्यू चालू राहिले आजपर्यंत.
आपल्या श्रीराम पतसंस्थेचा तरुणांसाठी काही उपयोग झाला आहे?
नवीन जे युवा उद्योजक होते त्यांना प्लॅटफॉर्म मिळत नव्हता, त्यांना आम्ही कर्ज उपलब्ध करून देऊन त्यांचे पण हातभार लावण्याचा असे बरेचसे तरुण आहेत की त्यांच्या आमच्यामुळं की त्यांना एक योग्य प्लॅटफॉर्म तयार होऊन एक आमच्या संस्थेच्या कर्जरूपीमुळं त्यांचा आज व्यवसाय एका उंचीवर आलेला आहे.
अल्पावधीमध्ये श्रीराम पतसंस्था आपण सुरू केली आणि त्यात सेटही झालेली असं आपल्याकडनं समजतं आहे. माझा पुढचा प्रश्न असा राहील की आता आपण या पतसंस्थेच्या माध्यमातून असेल किंवा राजकीय वेगवेगळ्या कामांनिमित्तानं आपण पूर्ण मतदारसंघामध्ये असेल, नगर जिल्ह्यामध्ये असेल किंवा महाराष्ट्रामध्ये आपलं फिरणं असतं, तर आत्ता आपली जी लोकसभा आत्ता संपन्न झाली, पार पडलेली आहे, तर या लोकसभेचं जी मतमोजणी आहे की आता 4 जूनला होणार आहे, तर आपण याकडं कसं पाहता, काय वाटतं तुम्हाला?
लोकसभेची निवडणूक होत असताना फार संघर्षाची झाली, पण ही निवडणूक होत असताना वर दिल्लीमध्ये हे भाजप सरकार येणार हे जवळपास निश्चित आहे. त्याच्यामुळे आपल्या नगर दक्षिणचा विकास करण्यासाठी सुजय विखे ह्या एक सक्षम पर्याय आहे, तरुण आहे आणि सत्ता जर कुठं नसेल तर विकास कामं करण्यासाठी फार अडचण येते. तर दृष्टिकोन जर पाहिला तर सुजय विखे हा एक सक्षम असा पर्याय होता, जेणेकरून त्यांना लोकांनी भरघोस असं मतदान केलेलं आहे आणि येणारे उद्या दक्षिणचे भावी खासदार नक्कीच ते होणार आहे, कारण त्यांच्याकडं पाहण्याचा दृष्टिकोन फार वेगळा आहे. त्यांच्याकडं की विकासच्या कामाला जोड देणे, आपल्या साखळा योजना असेल, MIDCचे प्रश्न असतील, ह्या प्रश्नाला त्यांनी योग्य पद्धतीने, रस्त्याचे प्रश्न असतील, त्यांनी योग्य पद्धतीने राजकारणात आम्ही त्यांच्या विरोधात होतो, पण एक त्यांच्याकडे व्हिजन आहे आणि त्यांनी ते कुटुंब सामाजिक कामासाठी निश्चित त्यांची बांधिलकी आहे, त्याच्यामुळे त्यांचा विजय हा निश्चित आहे. उद्या कोणी काही सांगितलं तरी सुजय विखे लाखाच्या फरकाने विजय होणार हे निश्चित आहे.
तुम्ही आता प्रत्यक्ष या सगळ्या निवडणुकीमध्ये समक्ष होता, त्यामुळे नक्कीच आपल्याला त्याचा अनुभव आहे. परंतु त्या निवडणुकीच्या कालखंडामध्ये काही चुकीचं वारं वाहताना कानावर पडत होतं, त्याबद्दल काय सांगा?
खऱ्या अर्थाने ही निवडणूक धनशक्तीविरुद्ध जनशक्ती असा भासवण्याचा प्रयत्न केला, पण ती निवडणूक तशी नसून ही ॲक्च्युली विकासाच्या दिशेने निवडणूक होती. सुजय विखेंनी जे व्हिजन मांडलं होतं ते नक्कीच एक प्रेरणादायी होतं. त्याच्यात कुठलाही असा धनशक्तीचा वास त्या निवडणुकीमध्ये कुठं आम्हाला प्रचार करत असताना जाणवला नाही. विखे कुटुंबाशी मतभेद झाले असतील, हे झाले असतील, पण एक आम्ही त्यांना एक प्रामाणिक काम करण्याच्या दृष्टीने त्यांना पाठिंबा देऊन त्यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही त्या दिशेनं आता वाच्यता केलेलीच आहे, कारण पूर्वी नागवडे कुटुंबीय राजनदादा असतील किंवा अनुराधाताई असतील हे काँग्रेसमध्ये काम करत होते, तिथंही सेट होते, कारण त्यांना त्या ठिकाणी एका अर्थानं काँग्रेसकडनं विधानसभेचं उमेदवारी द्यायचं निश्चित केल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं होतं. तरीसुद्धा नागवडे परिवारानं हा राष्ट्रवादी पक्षाने जाण्याचा निर्णय का घेतला?
कोणपासून काँग्रेसमध्ये बाळासाहेब थोरातांच्या मार्गदर्शनाखाली नागवडे कुटुंबाने काम केलेलं आहे, परंतु विधानसभेच्या वेळेस एक नागवडे कुटुंबाला दरवेळेस लोक असं म्हणायचे की बाबा विधानसभा निवडणूक आली की तुम्ही थांबता, पण तशी प्राप्त परिस्थिती पाहिल्याच्यानंतर राजूदादा आणि वहिनींनी की हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेसला दिलेला आहे आणि दादा पवारांनी नवीन गट स्थापन करून वेगळं राष्ट्रवादी निर्माण केली, म्हणून तो पर्याय म्हणून आम्ही ही जागा उद्या भविष्यात राष्ट्रवादीला सुटणार आहे किंवा राष्ट्रवादीची जागा आहे, त्या अनुषंगाने आम्ही राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. आणि अजितदादाचं काम करण्याचा झंझावत वेगळा आहे, ते नेते शब्दाला पक्के आहेत, त्यांच्यावर विश्वास ठेवून कारखानदारी असन, बाकीच्या विकासात्मक कामं असतील, ह्या दृष्टिकोन समोर ठेवून त्यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय राजूदादा वहिनींनी घेतलेला आहे.
एक असं मला विचारायचं होतं की ह्या निवडणुकीच्या अगोदर एका साखर कारखान्यावर राजनदादा नागवडे यांना अजितदादांनी बोलून घेतलं होतं आणि आपण पक्षाच्या या निवडणुकीमध्ये आपण सक्रिय नाही आहात, आपण विरोधात काम करत आहात, असं सज्जड दम भरल्याची चर्चा आमच्या कानावर आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ही चर्चा तर सर्वप्रथम मी सांगतो चुकीची आहे की त्या आम्हाला सगळ्यांना दौंड शुगर कारखान्यावरती बोलवलं होतं. ॲक्च्युली परिस्थिती अशी होती की तिथं सर्वसामान्य कार्यकर्ते, प्रत्येक पक्षाचा छोट्यातला छोटा पदाधिकारी तिथं बोलून घेतला होता आणि उद्या सुजय विखेंना कसं मतधिक्य देता येईल ह्याच्यावरती चर्चा झाली. काही तुमचे प्रश्न असतील, अडचणी असतील, ह्याच्यावरती विस्तृतपणे चर्चा झाली आणि सुजय विखेंबरोबर भरघोस मताने आपल्याला कसं लीड देता येईल यावरती खऱ्या अर्थाने चर्चा झालेली. ही तुम्ही जो प्रश्न विचारला ही चर्चा लोकांच्यामध्ये चुकीचा संदेश आहे. ॲक्च्युली चर्चा ही व्यूहरचनेसाठी होती. त्याच्यात तालुक्यातले बाळासाहेब नाटा असतील, दत्ताजी पानसरे असतील, कारखान्याचे संचालक असतील, राष्ट्रवादीचे जेवढे नवीन पदाधिकारी नेमणुका झाल्या होत्या ते सर्व त्या चर्चेसाठी तिथं बोलवले होते आणि तिथं व्यवस्थित चर्चा झालेली आहे. तिथं अशी काही चुकीची चर्चा वगैरे काय झालेली नाही.
ज्या अनुषंगानं नागवडे परिवार हा आता राष्ट्रवादी पक्षामध्ये आलेला आहे, तर उद्याचं ध्येय धोरण नागवडे परिवाराचं काय असणार आहे?
खऱ्या अर्थाने आता विधानसभेच्या निमित्ताने आता लोकसभेचा पर्व संपलेला आहे, आता सुरुवात ते विधानसभेची. नागवडे कुटुंबाचे सहकार क्षेत्रामधले काम हे योग्य आहे. लोकांच्या उपयोगी पडणारी जी संस्था आहे ते बप्पूंच्या नंतर राजूदादा नागवडे यांनी यशस्वी चालवलेले आहे. दूध संघ असतील, आमचे श्रीराम पतसंस्था असेल, जेवढ्या सहकारी संस्था नागवड्यांच्या ह्याच्या आधिपत्याखाली आहेत ते व्यवस्थितपणे चालू आहेत. आणि ह्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातील जे प्रलंबित प्रश्न आहेत, कुकडी पाण्याचा प्रश्न असेल किंवा रस्त्याचे प्रश्न असतील, युवकांना रोजगार निर्मितीचा प्रश्न असेल आणि आपल्या तालुक्यात MIDC होणे ह्या बाबतीत सुद्धा गरजेचे आहे. त्या प्रामुख्याने त्याची आता स्थापना झालेली आहे, पण तो पुढं नेण्यासाठी नागवडे कुटुंबातील आमदार व्हावा ही सर्व जनसामान्यांची भावना आहे आणि त्यानिमित्ताने त्या जोरावरती आम्ही विधानसभा निवडणूक नक्कीच जिंकू.
मागे आपल्या इथं गणपतीची किंवा दहीहंडीचा कार्यक्रम होता. राजनदादांनी स्वतः भावी आमदार म्हणून ताईंचा उल्लेख केला आणि ती चर्चा व्हॉट्सअपवर खूप चांगलीच व्हायरल झाली, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, ॲक्च्युली आता खऱ्या अर्थाने नागवडे कुटुंबाने मागच्या वेळेस 2014ला राहुलदादा जगतापांना पाठिंबा देऊन त्यांना आमदार करण्याचं काम केलं. त्याच्यानंतर वरिष्ठ पातळीवर चर्चा होऊन 2019ला बबनदादांना पाठिंबा देण्याचा निर्णय झाला. आम्ही हे दोन्ही गोष्टी करत असताना प्रामाणिक शब्दाला जागणारे, शब्द पाळणारे नागवडे एक कुटुंब आहे, ते आम्ही गोष्टी आमच्या पूर्ण केलेल्या आहेत. पण आता लोकांच्या आग्रहाखातीर लोकांनी येऊन आम्हाला सांगितलेलं आहे की यावेळेस 2024ला काही झालं तरी तुम्ही विधानसभा निवडणूक लढवायची म्हणजे लढवायचे. ती एक दादांनी मनाशी खूनगाठ बांधलेली आहे आणि एक नागवडे कुटुंब परिवारातला एक कुणीतरी आमदार व्हावा, तो वहिनींच्या रूपाने नावारूपाला वहिनी अहोरात्र कष्ट करतात, लोकांच्या सुखदुःखात कार्यात जातात. त्याच्यामुळं दादांनीच उद्या आम्ही थांबणार नाही हे चर्चेलाच दादांनी सुरुवात केलेली आहे की आम्ही आमदारकीची निवडणूक काही भावात लढणार आहे. त्याच्यामुळं त्या अनुषंगाने तयारी चालू आहेत आणि आम्ही नक्कीच ही निवडणूक सर्वसामान्य लोकांच्या जीवावरती जिंकून आमदार होऊन दाखवूच.
मध्यंतरी आपल्या श्रीगोंदा कारखान्यामध्ये दोन गट झाले तरीसुद्धा राजनदादांनी जोर लावून सर्व मतदारांना विश्वासामध्ये घेऊन एका अर्थानं एक हाती सत्ता खेचून आणली. तर हे दादांना कसं काय शक्य झालं? कारण का एका बाजूला अशी काही मंडळी होती गेली अनेक वर्षांपासून कारखान्यामध्ये व्हाईस चेअरमनपदी राहिलेली होती, बापूंचा सहवास त्यांना होता, दादांचाही सहवास त्यांना होता, परंतु तरीसुद्धा एवढा विश्वास समोरच्याला असतानासुद्धा दादांनी अशी कोणती जादूची कांडी फिरवली की एक हाती सत्ता कारखान्यावर आणली? काय सांगाल त्याबद्दल?
नाही, खऱ्या अर्थाने बप्पू कारखानदारीत असताना बप्पू दादाच ॲक्च्युली तिथं 10 वर्ष कामकाज पाहत होते. दादांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचं कामकाज योग्य पद्धतीने चालू होतं. पण जाणीवपूर्वक बप्पूंच्या जाण्याने काही लोकांना त्याचा वेगळा ग्रह झाला की राजूदादा आपल्याला विश्वासात घेत नाही आणि विरोधी पार्टीने त्यांना एक वेगळ्या पद्धतीने फीडबॅक करून त्यांच्या मनामध्ये गैरसमज करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळं त्या निवडणुकीत चुरशीची झाली. त्याच्यात राजूदादांनी लोकांच्या प्रत्येकाच्या जे कामगार असतील, सभासद असतील, ह्यांचे पैसे वेळेवर दिले होते. येणाऱ्या प्रत्येक कामगाराला योग्य पद्धतीने न्याय देण्याचं काम केलं. त्याच्यामुळं लोकांनी आणि विश्वास ठेवून बप्पूंच्या नंतर किंवा बप्पू असतानाच राजूदादा कारखान्याचा सर्व कारभार पाहत होते. त्याच्यामुळे लोकांना ते एक त्यांच्यावरती विश्वास होता आणि राजूदादांची काम करण्याची पद्धत ही सेम टू सेम बप्पूंसारखी आहेत. राजूदादा थोडे मितभाषी असल्यामुळं लोकांच्यात मिक्सअप व्हायला किंवा त्यांच्याशी जाण्याचा प्रयत्न करतात, त्याच्यामुळे लोकांना त्यांच्यावरती थोडी नाराजी राहते. पण काम जर होणार असेल तरच हो म्हणणं हा त्यांचा पण एक बप्पूंसारखा स्वभाव आहे. त्याच्यामुळं लोक त्यांच्यावर नाराज होतात की बुवा दादा फटकून बोलतात, हे होतात. पण हेच एक कारखानदारी व्यवसाय करत असताना कठोर निर्णय घ्यावा लागतात. ते राजूदादांकडे चांगले गुण आहेत, त्याच्यामुळं एक श्रीगोंदा कारखानदारी योग्य पद्धतीने चालू आहे. आणि इथून पुढंसुद्धा सहकारामध्ये श्रीगोंदा कारखान्याचं नाव, शिवाजीराव नागवडे सहकारी साखर कारखान्याचं नाव राजूदादा नक्कीच एका उंचीवरती नेऊन सर्वसामान्यांच्या हिताचाही निर्णय नक्कीच घेतील.
अनेक क्षेत्र खरं तर तुम्ही आम्हाला सांगितलेत, यामध्ये शैक्षणिक क्षेत्रामध्ये नागवडे परिवाराचं उत्तुंग काम आहे. यामध्ये तुम्ही काय सांगाल की एकूण तालुक्यामध्ये आपल्या शैक्षणिक संस्था म्हणा, आणखीन काय काय आहे की ज्या माध्यमातनं की आपण नवीन विद्यार्थी, नवीन तरुण पिढी संस्कारक्षम करण्याचं काम करता आहात, त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आपण काय काय करता आहात?
नागवडे परिवार हा एक सर्वसामान्यांसाठी सहकार क्षेत्र असेल, शैक्षणिक क्षेत्र असेल, या निमित्ताने अहोरात्र काम करण्याचं परंपरा चालूच आहे. खऱ्या अर्थाने शिक्षणाचं रोपटं हे बप्पूंनी फार वर्षापूर्वी लावलेलं आहे, ते पण राजूदादा यशस्वी चालू आहे. नवीन कोर्सेस आणणे, नवीनच आता दादांचं एक मेडिकल कॉलेजचं रूपांतर होत आहे. आपण नवीन नवीन कोर्सेस आणून आत्ता आपल्या छत्रपती कॉलेजला नॅकचं मानांकन मिळालं दादांच्या नेतृत्वाखाली. त्याच्यामुळं शैक्षणिक पुणे मुंबईला जाऊन शिकण्यापेक्षा श्रीगोंद्यात एक उच्च क्वालिटीचं शिक्षण छत्रपती कॉलेजच्या माध्यमातून, सोनिया गांधी पॉलिटेक्निकच्या माध्यमातून, बेलवंडी इथे इंदिरा पॉलिटेक्निकच्या माध्यमातून या तरुणांना शिक्षण घेता येतं. आणि कुठलंही सहकार क्षेत्र असतं किंवा शैक्षणिक क्षेत्र आहे, सहकार क्षेत्रातसुद्धा एक उत्तुंग असं काम या निमित्ताने चालू आहे. श्रीराम पतसंस्था असेल, श्रीगोंदा सहकारी साखर कारखाना असेल, शिवाजीराव नागवडे दूध संघ असेल, या सगळ्या सहकारी संस्था व्यवस्थितपणे चालू आहेत. दूध संघाच्या बाबतीतसुद्धा आता नव्याने राजूदादा एक नवीन निर्णय घेणार आहेत.
आदिजी, आज आपण दक्षच्या कट्ट्यावर आलात आणि खूप सुंदर चर्चा या ठिकाणी आपण घडून आणलीत. खरं तर श्रीगोंदा तालुक्यामध्ये राजूदादा नागवडे असतील, अनुराधाताई असतील किंवा दीपकजी असतील आणि आपण असाल तर एका अर्थानं खूप चांगलं काम आपण या राजकीय क्षेत्रामध्ये करता आहात. तरुणांना श्रीराम पतसंस्थेच्या माध्यमातून उभं करण्याचे एक काम आपण करता आहात. त्याचबरोबर शेतकरी यांना उत्तम पद्धतीनं त्यांचा ऊस स्वीकारून त्यांचं वेळेत पेमेंट करणं, त्यांना लागलेली मदत आपण देण्याचं काम या ठिकाणी करता आहात. पुन्हा एकदा मी आपल्या दक्ष टाइम्सच्या वतीनं आणि दक्षच्या कट्ट्याच्या निमित्तानं आपलं खूप धन्यवाद व्यक्त करतो.
आजच्या आपल्या दक्ष कट्ट्याच्या या कार्यक्रमाचे प्रायोजक होते गुगळे ज्वेलर्स, काळकाई चौक, श्रीगोंदा. आम्ही जपतो सौंदर्य व संस्कृती. धन्यवाद.